गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नवीन कोण दिसणार आहे आणि आज नवीन कोणीतरी पाहुणा तुमच्यासोबत बोलणार आहे, तर त्याचे बोलणे कसे वाटले तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगा. त्यानंतर या ठिकाणी कबूतर जे आहे तर गिरणीमध्ये दळण टाकलेलं आहे एका साईडला आणि कबूतर बाकीचे जे गहू बाकी आहेत तर त्याच्यामध्ये खात आहे. तर असो, अशा निमित्ताने का होईना परंतु मुके प्राणी आपल्या घरी काहीतरी खातायत.
माझं नाव आहे श्लोक महेश पाटील. आज मी ट्वेंटी फाय डिसेंबर आलाय. आज मी आता क्रिसमस सेलिब्रेट करणार.
काय नको वळवळ करू. तर आज ना श्लोकची गडबड चालली होती. मम्मी रोज तुझंच बोलणं असते व्हिडिओमध्ये, मलाही बोलायचं आहे, मला सगळ्यांना हाय म्हणायचं आहे. तर त्यासाठी म्हणून म्हटलं तुम्हाला नवीन कोणीतरी पाहुणा भेटणार आहे तर नक्कीच सांगा त्याचं बोलणं तुम्हाला कसं वाटलं. तर तो फर्स्टला आहे. त्यानंतर आत्ता झालेली आहे संध्याकाळचे साडेपाच आणि तो झोपेतून उठला तर त्याच्यासाठी पास्ता बनवून देत आहे मी. तर या ठिकाणी पास्ता जो आहे ना तो नवीन पॅकिंगमध्ये आलेला आहे आणि त्याची साईज जी असते पास्त्याची ती अतिशय अशी छोटी छोटी आहे. आपला रेग्युलर जो पास्ता आहे तो कसा ना मोठ्या साईजमध्ये असतो, तर एकदम असा छोटा शेवया ज्या असतात ना त्या त्या प्रकारात आहेत, बघू शकतात. तर या ठिकाणी पास्ता वगैरे बनवण्यासाठी घेतलेला आहे. संध्याकाळचे रुटीन असते सव्वा दोन वाजता श्लोक आल्यानंतर अडीच तीन वाजेपर्यंत तो झोपतो वगैरे, नंतर साडेपाच सहाला कधी पावणे सहालाही उठून जातो. उठल्यानंतर मग त्याला कधी मॅगी कधी पास्ता, त्यानंतर एखाद्या वेळेस अंडा वगैरे बॉईल करून देते. म्हणजे संध्याकाळी त्याला लवकर ना भूक लागत नाही. तसं स्वयंपाक तर आठ वाजताच आमचा होऊन जातो, परंतु संध्याकाळी उठल्यावर पण काहीतरी पाहिजे. आणि मग अभ्यास देखील आपला कसं मुलांचा आपण फ्रेश वातावरणात घेऊ शकतो, कारण की दुपारी त्याला मी आवर्जून झोपवते म्हणजे झोपवते. दुपारची झोप, सकाळचीच मुलं उठलेले असतात बघा, स्कूल असते सव्वा आठ पावणे नऊला, तर त्यानंतर मग दुपारची झोप त्यांना घेणं आवश्यक आहे, कारण सकाळी लवकर उठायचं, स्कूलमध्ये जायचं आणि आत्तापासून मुलांना खूप असा लोड आहे. तर दुपारची झोप त्याला आम्ही झोपवतोच, कारण दुपारी जर तो चांगला झोपला तर मग आहे ना त्याला अभ्यास करण्यासाठी सुद्धा नंतर फ्रेश वाटते. तर या ठिकाणी पास्ता आपला बोलण्या बोलण्यात सर्व शिजून गेलेला आहे. तर या ठिकाणी एक चमचा red chilli sauce, green chilli sauce, soya sauce टाकलेला आहे. कांदा टोमॅटो जे आहे तर ते मी बारीक करून टाकलेलं नाही, कारण श्लोक न खात नाही. आणि आपल्या मोठ्यांसाठी जर करायचं म्हटलं तर आपण काही खातो, तो ना कांदा वगैरे असं काढून काढून म्हणजे तो पास्ता खाण्यासाठी त्याला एक तास लागतो. ज्या ठिकाणी तो पंधरा मिनटात संपवणार आहे तो एक तासभर ते खाण्यासाठी चालू देत असतो. आणि त्याचं थोड्याफार काही हे असतात आमच्याकडे डिमांड, माझ्याकडे तरी मी खाईल पण मला टी व्ही लावून दे, कारण त्याला अजिबात टी व्ही मोबाईल बघायला भेटत नाही. जेव्हा संध्याकाळी तो काहीतरी खातो किंवा जेवण करतो तेव्हाच त्याला टी व्ही वगैरे बघायला भेटतो.
तर या ठिकाणी आता छान मस्तपैकी त्याचा पास्ता सुरू आहे, त्याच्या आणि माझ्या गप्पा पण सुरू आहे. त्यानंतर असे काही काही पराक्रम करत राहतो. बघितलं असेल तुम्ही, बदामाचे फोत्रे फेकून देणार, कधी पास्ता फेकणार, करत राहतो छोटे मोठे पराक्रम. परंतु हे जे छोटे मोठे पराक्रम आहे ना, तर ते आपण आहे ना मुलांचे ना आनंदाने जे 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 पराक्रम करतात ते आनंदाने त्यांचे क्षण आहे ना आपण म्हणजे अनुभवले पाहिजे. कारण मोठे झाल्यावर थोडी ते असं करणार आहे, तर काही काही गोष्टी लहानपणी मुलं करतात, तर अशा गोष्टींना आपण आहे ना इग्नोर करून उलट ते आनंदाचे क्षण आहे ना अनुभवले पाहिजे. तर या ठिकाणी छान असा मस्तपैकी पास्ता तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा या खाण्यासाठी.
R R R rider ghost rider.
कसं आहे खरंच का? आता पास्ता देऊन दिलेला आहे आणि जे काही ते कबूतर होतं तर मग म्हटलं नाही का खातोय तर चार पाच दाणे काहीतरी खाऊ द्यावे. मग मी ना दळण टाकलं नव्हतं, आता दळण टाकून घेतलेलं आहे संपूर्ण. आणि पाच किलोचा डबा असतो तो दळणाचा, परंतु थोडं थोडंच त्याच्यामध्ये तीन तीन चार चार किलो दळून घेते मी, कारण नाही तर ना तो फुल भरून जातो आणि ना पूर्ण पीठ जे आहे ना ते बाहेर उडतं मग, आणि गॅलरीसुद्धा खराब होते आणि त्याच्यानंतर आहे ना मग पीठ पण वाया जातं. तर इकडे या ठिकाणी ना मागवली होती एक मी साडी मिशोवरून. तर ती साडी ना मागवली होती ती म्हणजे यावेळेस सिल्क पण नाही, त्यानंतर आहे ना कॉटन वगैरे पण नाही, तर वेगळीच साडी मागवली थोडी. तर ती म्हणजे ना वेल्वेटमधून मागवली आहे. सहसा ना वेल्वेटचे कपडे मोमेडियन जे असतात ना, मोमेडियन लोकं वगैरे, म्हणजे आमच्या गावाला माझी एक मैत्रीण होती, तर त्यांच्या याच्यामध्ये ना मोमेडियन लोकं जास्तीत जास्त वेल्वेटचे कपडे घालतात, आपल्या याच्यामध्ये कोणी घालत नाही. तर म्हटलं आता यावेळेस ना मागून ब मागवून बघावी वेल्वेटचीसुद्धा आपल्याला कशी दिसते साडी. तर मागवलेली आहे, आता तुम्हालासुद्धा दाखवते कशी वाटते तुम्हाला साडी, नक्की सांगा. आणि बघूयात आता साडी कशी आहे. मी फक्त फोटोमध्येच पाहिलेली, तर ओरिजिनलमध्ये साडी कशी आहे बघूया आता. तर या ठिकाणी छान अशी साडी आहे, म्हणजे दिसते तर छान आहे. आणि बघू शकता त्या ठिकाणी असा ब्लाऊज आलेला आहे, पूर्ण वर्कचा भरलेला आहे. वर्क म्हणजे त्याच्यावर ना खड्याची वगैरे वर्क नाही आहे. ज्या लेस असतात ना आपण ब्लाऊजला किंवा बाह्यांना वगैरे लावतो ब्लाऊज शिवताना, तर तशा प्रकारची लेस आहे आणि त्या लेसने तो ब्लाऊज येतो वर्क केलेला आहे. आणि प्रत्येक साडीमध्ये कसं असतं ना, साडीलाच आतल्या साईडने ना ब्लाऊज जे असतं तर ते शिलाई केलेलं असतं आणि नंतर मग ते आपल्याला ओपन करावं लागतं. परंतु यावेळेस तसं नाही आलेलं आहे. ब्लाऊज पीस जे आहे ना तर ते सेपरेट आलेलं आहे आणि अशी साडी आलेली आहे. तर साडी सिम्पल आहे एकदम आणि ब्लाऊज वर्कचा आहे, म्हणजे ते कॉम्बिनेशनच छान दिसेल, तेवढ्यासाठीच मी ही साडी घेतलेली होती. तर पूर्ण चारही साईडला ना हे आहे लेसच आहे आणि त्याच लेसच्या डिझाईनने मग पूर्ण ब्लाऊज जो आहे तर तो आहे ना पूर्ण भरलेला आहे. तर वेल्वेटचे आहे आणि कलर पण कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. मला तर फोटोमध्ये आवडली होती, तशीच आता ओरिजिनल पण आवडली आहे बघताना. आणि असं एकदम फेअर ज्या व्यक्ती असतात तर त्यांना खरंच नक्की हा कलर छान दिसेल. तर बघू शकता चारही साईडने अशी बॉर्डर आहे आणि जो ब्लाऊज आहे तो तो पूर्ण वर्कने असा भरलेला आहे. आणि ब्लाऊज पूर्ण वर्कचा भरलेला असल्यामुळे ना मला असं वाटलं तर ते जर बोटनेकमध्ये शिवलं ना पूर्ण गळ्याचं तर डिझाईन पण पूर्ण येईल आणि खूप असं छान मस्त लुक येईल, कारण फोटोमध्ये तर तसंच आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि त्यानंतर तुम्हाला श्लोकचे बोलणे आणि साडी वगैरे कशी वाटली ऑनलाईन मागवलेली तर नक्की सांगा. माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की शेअर करा, लाईक करा.